पोलीस भरती देणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आज अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयात ढसाढसा रडल्यात, तर काही मुलींना चक्कर आल्यानं जमिनीवर कोसळल्या. कट ऑफपेक्षा अधिक गुण असून सुद्धा त्यांना नाकारले गेल्याचे दुःख काहींनी व्यक्त केले.
ते काहीच नाही करत. आम्ही किती काय काय करू? सकाळी 11 वाजतापासून 7 वाजता
जेव्हा आम्ही फॉर्म भरला तेव्हा असं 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 नोटीस लिहिलेलं की नंतर त्यांनी अपडेट केलं की फॉर्म डबल भरा, चेंज करा. तिथे यस आहे तर ज्यांनी नो केलं त्यांनी यस करा. तर आमची काही चुकी आहे?
हमीपत्र पण घेत नाहीये तिथं. GR बाकीच्या जिल्ह्यात मेल पण नाही आले की फॉर्म दुरुस्त करा म्हणून.
सगळ्या जिल्ह्याचे घेऊन यस
याचाही मेल नाही आला आम्हाला.
कमी मार्कवाले आरक्षण घेतलेले. आम्ही कशाला करून बाबा, तुम्ही करायला पाहिजे ना.
ऑलरेडी महिला आहोत.
आम्ही कशाला करून तुमचं आरक्षण आम्ही कशाला टाकू?
तर नॉन महिला आरक्षणाची गरज नाही.
आम्ही किती लोकांना आम्ही
आरक्षणाची गरज नाही आहे. महिलांना महिला आरक्षणाची गरज नाही.
टाकलेला बाकीच्यासाठी बरोबर आलेला आहे.
आमच्या वेळी लिंक ओपनच नव्हती होत. आम्हाला
नाही, नाही, तो लिंकचा नको, तो लिंकचा आमचा प्रॉब्लेम नाही, तो लिंकचा प्रॉब्लेम ते काय आहे तर ते आम्ही टाकू शकत नाही.
IT कंपनीचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी
त्यांचं सिम्पली असं म्हणणं आहे की अन्य ज्या जिल्ह्यात
हा, ते अन्य जिल्ह्याचं नको सांगू.
ते अन्य
सोमवारी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या गेटवर दिवसभर ताटकळत उभ्या होत्या, कारण पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेतून बाद केल्याचं पोलीस भरतीचा उमेदवारी अर्ज भरताना महिला आरक्षण ऑप्शनवर क्लिक न केल्यामुळे आज या सर्व मुली सर्वसाधारण प्रवर्गात वळल्या गेल्यात. या सर्व मुलींना लेखी परीक्षेसाठी बाद करण्यात आले. बाद झालेल्या मुलींची संख्या शेकडोंच्या घरात आहे. मुलींची संधी गेल्याने ओक्साबोक्शी रडायला लागल्यात. तसेच या सर्व मुलींनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडे न्यायाची मागणी केली आहे.
सकाळी आम्ही 11 वाजतापासून SP ऑफिसला आलो, तर आम्हाला फक्त SPला भेटून एवढंच म्हणायचं होतं की आम्ही क्वालिफाय झालो, आमची लिस्टमध्ये नाव नाही आलं पण आम्ही क्वालिफाय झालं, मग आमचं लिस्टमध्ये नाव टाका. त्यांनी आम्हाला ना SPला भेटू दिलं. सकाळी 11 वाजतापासून संध्याकाळची 7, 7:30 होत आहेत तरी आम्हाला इथेच बसून ठेवलेलं आहे. तर माझी एकच मागणी आहे की महाराष्ट्राच्या पोलीस संचालक आहेत त्या रश्मी शुक्ला मॅडम यांनी आम्हाला न्याय द्या की आम्ही लिस्टमध्ये असून आमचं का बरं आम्हाला बाद केलेलं आहे. ते म्हणतात की IT कंपनीवाल्यांची चुकी आहे की तुम्ही महिला आरक्षण असून तिथे तो महिला आरक्षणाचा नंबर न टाकता नॉन क्रिमिनलवरचा नंबर टाकायला पाहिजे, जे त्यांनी लिस्टमध्ये नमूद केलेलं नाहीये. जर ते म्हणतात आमची चुकी आहे, त्यांची चूक ते कोणतीच मान्य करत नाहीत की त्यांनी GR मध्ये काहीच टाकलेलं नाही की नमूद की ह्या नॉन क्रिमिनलचा नंबर टाका, असं असं काहीच नाही. आज त्यांनी आम्हाला एकच निर्णय दिलाय की तुम्ही याच्यातून बाद झालेले आहेत आणि आम्ही याच्यापुढे काहीच करू शकत नाही. एकच मान्य आहे की रश्मी शुक्ला मॅडमनी आमचा हे जे आम्ही इथे जमा झालं, आता बऱ्याचशा मुली घरी गेलेल्या आहेत कारण की सकाळपासून आल्या आहेत, काही मुली चक्कर येऊन पडल्या, काही रडत आहेत. आमची परिस्थिती समजून घ्या आणि आम्हाला न्याय द्या. आम्ही क्वालिफाय झालाय, आम्हाला फक्त पेपरला बसू द्या, बाकी पुढचं आम्ही लागो न लागो ते आम्ही बघून घेऊ, फक्त आम्हाला आमचा पेपर देऊ द्या.
आणि आणि एससीचं, एक मिनिट, आणि एससीचं मग नॉन क्रिमिनल नाही आहे, तर ते म्हणतात की तुम्ही नॉन क्रिमिनलचा नंबर टाकायला पाहिजे होता. तर मग एससीला नॉन क्रिमिनल लागत नाही, तर मग आम्ही नंबर कशाचा टाकू? आणि हे असंच असं नॉन क्रिमिनलचा नंबर टाकायचा, तर मग त्यांनी पहिलेच सांगायचं होतं ना, तिथं लिहायला पाहिजे होतं, असं नमूद करायला पाहिजे होतं की तुम्ही हा हा नंबर टाका, तेव्हाच टाकू ना आम्ही तिथं. मग एससीला नॉन क्रिमिनल नाही आहे, तर मग मी नंबर टाकणार कशाचा? ठीक आहे.
जिल्हा पोलीस दलाच्या भरतीत महिला उमेदवारांना महिला आरक्षण वगळून काही महिला उमेदवारांना सर्वसाधारण वर्गात टाकल्याने त्या महिला उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद झाल्याने त्यांना परीक्षेपासून वंचित राहावे लागत आहे. महिला असताना सुद्धा त्यांना महिला आरक्षणातून बाद करीत थेट सर्वसाधारण कक्षात टाकल्याने त्यांना सर्वसाधारण अर्थात पुरुषांच्या वर्गवारीत टाकल्याने अनेक महिला उमेदवार या स्पर्धेत बाद झाल्या आहेत. अन्य जिल्ह्यात गृहीत धरल्याचा दावा या उमेदवारांचा होता. तर SC प्रवर्गातील उमेदवाराला नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र मिळत नाही, तरी मात्र महिला आरक्षणाचे तुमच्याकडे प्रमाणपत्र नव्हते तर तुम्ही नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राचा क्रमांक टाकायला हवा होता, असा सल्ला संबंधित अधिकारी वर्गाकडून देण्यात आला. SC प्रवर्गातील उमेदवाराला नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र मिळतच नाही तर त्याने त्याचा क्रमांक टाकावा तरी कसा, असा फार मोठा यक्ष प्रश्न यावेळी उपस्थित झाला.
ही मिस्टेक झाली म्हणते, मग आमची बी मिस्टेकच झालेली आहे ना.
आमची गलती नाही आहे, ही गलती आहे.
चुकीने झालेलं ना आमची.
काय झालं आज तू सकाळपासून इथं आलेली आहे, कशी काय पोलिसांचा परिसर कसा भेटला तुम्हाला?
सकाळपासून इथं बसलेली आहे. कोणी जिथं भेटायला जायचं तिथं भेटू नाही द्यायला कोणी. आणि आता आमचे मांडलेलं आहे, विचार मांडलेला आहे, पण तिथं बी बोलू नाही द्यायले. ते काय म्हणाले, आम्ही बी म्हणलं सर्वसाधारणमध्ये आमचा फॉर्म आहे, तर आम्ही म्हणलं आम्हाला महिलामध्ये, मग लिंगाचा विचार केला आम्ही, म्हणलं लिंगमध्ये तुम्ही मेल असला तर त्याला फिमेल करून द्यायले, कारण ते म्हणते ते समोर दिसते, मग आम्ही समोर नाही दिसत का आम्ही मेल आहे का फिमेल आहे म्हणून? आम्ही
आज तुझी एक मैत्रीण इथं चक्कर येऊन असं चक्कर आल्यासारखं वाटतंय, काय तिथं
सगळे उपाशी आहे सकाळपासून, त्यांना विचार येत नाही का सकाळपासून हे उपाशी बसलेले, यांना भेटू द्यावं का काय म्हणून?